नमस्कार, या विशेष चर्चेत आपलं स्वागत आहे. आज आपण एका खूप मूलभूत पण तितक्याच रंजक संकल्पनेवर बोलणार आहोत. सनातन धर्मातील ईश्वराचं स्वरूप.
नमस्कार. हो, हा विषय खरंच खूप खोल आहे.
आपण बघतो की एकीकडे अनेक देवदेवतांची पूजा होते, विष्णू, शिव, देवी, आणि दुसरीकडे उपनिषद सांगतात एकमेव द्वितीयम ब्रह्म.
बरोबर.
म्हणजे तो परमेश्वर एकच आहे, दुसरा कोणी नाही. छांदोग्य उपनिषदातलं हे वाक्य आहे. मग हे कसं? म्हणजे अनेक देव आणि एकच परमतत्व हे एकत्र कसं असू शकतं? याचाच गुंता सोडवायचा आहे आज. कुठून सुरुवात करूया?
सुरुवात अर्थातच ब्रह्मण या संकल्पनेपासूनच करायला हवी, कारण हेच ते मूळ, ते अंतिम सत्य आहे ज्याबद्दल उपनिषद बोलतंय.
ब्रह्मण. पण एक गोष्ट महत्वाची बरं का, हे ब्रह्मण म्हणजे पाश्चात्य कल्पनेतला गॉड किंवा एखादा सिंहासनावर बसलेला राजा नाही. ही संकल्पना खूप वेगळी आहे.
बरोबर, हा फरक महत्वाचा आहे. मग हे ब्रह्मण म्हणजे नक्की काय? जर ते व्यक्तीसारखं नाही तर मग कसं आहे? आपण ऐकतो की ते निराकार आहे, सर्वव्यापी आहे. ते सर्वव्यापी आहे म्हणजे सगळीकडे पसरलेलं, कणाकणात, तुमच्यात, माझ्यात, या चराचरात.
अच्छा.
ते सनातन आहे म्हणजे शाश्वत, वेळेच्या आधीपासून आहे, वेळेच्या पलीकडेही राहील, कधीही नष्ट न होणारं.
आणि सगळ्यात महत्वाचं, ते स्वतः चैतन्य स्वरूप आहे.
म्हणजे शुद्ध जाणीव, कॉन्शियसनेस.
शुद्ध जाणीव.
हो, हेच ते अद्वैत सत्य. म्हणजे दुसरं काही नाही, फक्त ते एकच. आणि याच सत्यातून हे सगळं विश्व, सगळे देव, मानव, सगळं काही निर्माण होतं.
आणि शेवटी त्यातच विलीन होतं.
बरोबर. नावांच्या आणि रूपांच्या पलीकडचं हे मूळ तत्व आहे.
ठीक आहे, म्हणजे हे ब्रह्मण एक निराकार, सर्वव्यापी सनातन चैतन्य स्वरूप असं अंतिम सत्य, हे स्पष्ट झालं. पण मग तोच प्रश्न परत येतो. जर सत्य एकच आहे तर मग इतके वेगवेगळे देवदेवता का? गणेश, शिव, दुर्गा, विष्णू, हे कसं काय?
हो, आणि हा प्रश्न अगदी स्वाभाविक आहे. अनेकांना पडतो हा प्रश्न. याचं उत्तर समजून घेण्यासाठी ना एक खूप सुंदर रूपक किंवा उपमा वापरली जाते.
अच्छा, कोणती?
कल्पना करा की ब्रह्मण म्हणजे शुद्ध पांढरं सूर्यप्रकाश आहे, एकच प्रकाश.
ठीक आहे.
आणि माया किंवा हे जे आपल्याला दिसणारं जग आहे ते म्हणजे एक त्रिकोणी लोलक, प्रिझम.
प्रिझम.
आता जेव्हा हा पांढरा एकसंध प्रकाश त्या प्रिझममधून जातो तेव्हा काय होतं?
तो वेगवेगळ्या रंगांमध्ये विभागला जातो, सप्तरंगांमध्ये.
अगदी बरोबर. ते वेगवेगळे रंग म्हणजे जणू काही या विविध देवदेवता आहेत.
वा, म्हणजे मूळ प्रकाश एकच.
हो, मूळ तत्व ब्रह्मण एकच आहे, पण मायेच्या किंवा जगाच्या माध्यमातून पाहिल्यावर ते अनेक रूपांमध्ये प्रकट झाल्यासारखं दिसतं. म्हणून गणेश, शिव, विष्णू, देवी हे सर्व त्या एकाच ब्रह्मणचे वेगवेगळे पैलू आहेत, जणू त्या एका प्रकाशाचेच किरण.
हे रूपक खरंच खूप छान आहे, म्हणजे समजायला सोपं जातं.
मग तो जो उल्लेख येतो 33 कोटी देवता, तो आकडा म्हणजे अक्षरशः 33 कोटी देव आहेत असं नाही?
नाही नाही, तो आकडा प्रतिकात्मक आहे. कोटी शब्दाचा एक अर्थ प्रकार असाही होतो. म्हणजे 33 प्रकारचे देव असंही मानलं जातं. पण जास्त करून त्याचा अर्थ असंख्य किंवा विविध असाच घेतला जातो. हे दाखवण्यासाठी की ते एकच तत्व अनंत रूपांमध्ये प्रकट होऊ शकतं.
अच्छा, म्हणजे देवत्वाची अमर्याद रूपं.
अगदी. प्रमुख देवतांमध्ये आपण त्रिदेवांना ओळखतो. ब्रह्मा निर्मिती करणारे, विष्णू पालन करणारे आणि शिव संहार करणारे. तसंच देवी किंवा शक्ती आहे, जी दुर्गा, काली, लक्ष्मी, सरस्वती अशा अनेक रूपात दिसते. ती दैवी ऊर्जा आहे.
आणि गणेश, हनुमान यांसारख्या देवता?
गणेश बुद्धी आणि विघ्नहर्त्या रूपात, हनुमान शक्ती आणि भक्तीचे प्रतीक म्हणून महत्वाचे आहेत. प्रत्येक देव किंवा देवी एका वैश्विक शक्तीचं, एका गुणाचं प्रतिनिधित्व करतात आणि ती शक्ती आपल्या आत आणि या विश्वातही आहेच.
इथे मला अजून एक गोष्ट विचारायची होती. सगुण आणि निर्गुण ब्रह्म याचा या देवदेवतांशी काय संबंध आहे?
खूप चांगला प्रश्न आहे. आपण जे आत्ता बोललो ते निराकार, गुणातीत, अमूर्त सत्य, ते म्हणजे निर्गुण ब्रह्म. पण आपल्या मानवी मनाला, बुद्धीला निराकार गोष्टीवर लक्ष केंद्रित करणं किंवा तिच्याशी जोडलं जाणं अनेकदा कठीण वाटतं.
खरंय, काहीतरी आधार हवा असतो.
अगदी. तिथे सगुण ब्रह्म मदत करतं. सगुण म्हणजे गुणांसहित, रूपांसहित. म्हणजे तेच निर्गुण ब्रह्म जेव्हा शिव, विष्णू, देवी, गणेश अशा रूपात प्रकट होतं, त्याला सगुण ब्रह्म म्हणतात.
अच्छा, म्हणजे उपासनेसाठी.
हो, साधक आपल्या आवडीनुसार, आपल्या प्रवृत्तीनुसार एका रूपाची निवड करतो. त्याला म्हणतात इष्टदेवता.
इष्टदेवता.
हो, आणि मग त्या इष्टदेवतेची उपासना करत, त्या रूपावर लक्ष केंद्रित करत साधक हळूहळू त्या रूपाच्या पलीकडे असलेल्या निराकार सत्यापर्यंत, म्हणजे निर्गुण ब्रह्मापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो.
म्हणजे सगुण हे निर्गुणाकडे जाण्याचा एक मार्ग आहे. येतोच. कारण शैव म्हणतात शिव मोठे, वैष्णव म्हणतात विष्णू किंवा कृष्ण मोठे, शाक्त देवीलाच सर्वश्रेष्ठ मानतात. मग नेमकं काय?
हो, हा प्रश्न येतो. पण याचं उत्तरही सनातन धर्माच्या समावेशक दृष्टीतच आहे. खरं तर जी परंपरा ज्या देवतेला मानते त्यांच्यासाठी ती देवता सर्वोच्च असते, कारण त्या रूपातूनच ते त्या अंतिम सत्याचा अनुभव घेत असतात.
म्हणजे त्यांच्या दृष्टीने तेच परमतत्व आहे.
अगदी. शैवांसाठी शिव हेच परब्रह्म, वैष्णवांसाठी विष्णू, शाक्तांसाठी देवी. आणि स्मार्त परंपरा आहे, जी आदी शंकराचार्यांनी लोकप्रिय केली. ती काय सांगते, तर हे सर्व प्रमुख देव, विष्णू, शिव, देवी, गणेश, सूर्य हे पंचदेव एकाच परमात्म्याची समान रूपं आहेत.
म्हणजे सगळे समान?
हो, उपासक आपल्या आवडीनुसार कोणाचीही पूजा करू शकतो, कारण शेवटी सगळे मार्ग एकाच सत्याकडे जातात.
आणि अद्वैत वेदांत काय म्हणतो?
अद्वैत वेदांत तर स्पष्टच सांगतो की अंतिम सत्य हे निर्गुण ब्रह्मच आहे.
ही सगळी सगुण रूपं त्या सत्यापर्यंत पोहोचण्याची साधनं आहेत, पायऱ्या आहेत.
म्हणजे कोण सर्वोच्च हा वादच नाहीये खरं तर.
नाही, कारण अंतिमतः सर्व देवदेवता त्याच एका अद्वैत परब्रह्माची रूपं आहेत, हे समजून घेणं महत्वाचं आहे.
म्हणजे थोडक्यात सनातन धर्माची दृष्टी अशी आहे की सत्य एकच आहे, परमतत्व एकच आहे, ब्रह्मन. आणि त्याला समजून घेण्यासाठी, त्याच्याशी जोडलं जाण्यासाठी अनेक रूपं आणि अनेक मार्ग उपलब्ध आहेत आणि त्यांना आपण देवदेवता म्हणतो.
अगदी. ही अनेकात एक पाहण्याची दृष्टी आहे. खरंच खूप व्यापक आणि समावेशक विचार आहे हा.
हो ना. आणि या सगळ्या चर्चेचं सार काय? तर उपनिषदांनी जे सांगितलं, एकम एव द्वितीयम ब्रह्म. तो एकच आहे, दुसरा कोणी नाही. त्याला तुम्ही कोणत्याही नावाने पुकारा, शिव म्हणा, विष्णू म्हणा, देवी म्हणा, अल्ला म्हणा, गॉड म्हणा किंवा फक्त मौनातून अनुभवा, तत्व ते एकच राहतं.
आणि हा विचार बरं का फक्त धार्मिक पातळीवर नाही, तर आपल्या रोजच्या जीवनातही खूप उपयोगी पडू शकतो.
तो कसा?
एक विचार नक्की करून बघावा असा आहे. जर एकाच सत्याची इतकी विविध रूपं असू शकतात, तर आपल्या आजूबाजूला जी इतकी विविधता आहे लोकांमध्ये, विचारांमध्ये, संस्कृतींमध्ये, त्या सगळ्यातही तेच एक मूळ तत्व, तेच दैवी तत्व विविध रूपात प्रकटलेलं असू शकतं, नाही का?
खरंय.
मग ही विविधतेतील एकता ओळखायला शिकलो तर कदाचित एकमेकांबद्दलचा आदर वाढेल, सहिष्णुता वाढेल. स्वतःमध्ये आणि इतरांमध्येही तेच चैतन्य पाहण्याचा प्रयत्न करायला काय हरकत आहे?
अगदी विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. आजच्या चर्चेतून एकम एव द्वितीयम ब्रह्म आणि अनेक देवता या संकल्पना कशा जोडलेल्या आहेत हे खूप छान स्पष्ट झालं. धन्यवाद.
धन्यवाद.